नमस्कार ताई.
नमस्कार सर.
तुमचं नाव आणि गाव सांगा.
माझं नाव विद्या कैलाशराव निंबोळकर, राहणार धामणगाव रेल्वे, पुष्करणानगर.
तुम्हाला काय आजार होता ते सविस्तर सांगा आणि कुठल्या मेडिसिननी तुमचा आजार तो बरा झाला ते पण सविस्तर आपल्याकडे सांगू द्या.
हा. मला आजार म्हणजे सुरुवातीपासून माझं असं थोडं जेवण कमी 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 होत गेलं, वजन कमी कमी होत गेलं. मी बऱ्याच डॉक्टरांचं औषध घेतलं, पण मला सगळे रिपोर्ट नॉर्मल असताना काहीच फायदा झालेला नाही आहे. मग शेवटी माझं त्या आजारामध्येच पोटॅशियम कमी झालं. मग मी एक वर्षापासून पोटॅशियमचं ट्रीटमेंट एंडेकडे घेतलं. एंडेनी मला जवळजवळ 6-7 महिने ट्रीटमेंट दिल्यानंतर म्हणे, ही माझ्याच्याने होत नाही आता, तुम्ही एम्सला जा. एम्सला जायचं म्हटल्यावर विचार मला जरा थोडं टेन्शनच आलं होतं की एम्सला कसं जायचं बा, एम्स एवढा मोठा हॉस्पिटल, परत तेच औषध देणार, परत ते आपल्याला सहन झालं तर बरं. आणि या पोटॅशियमच्या औषधीमुळे माझ्या पूर्ण तोंडाला फोडं आले होते पोटॅशियममध्ये, मग पूर्ण पॅरालिसिस सारखी झाली होती. आता एम्सला जाता जाता असा विचार आला की आमच्या शेजारी एक सतीश भाऊ धोटे म्हणून राहते.
अच्छा, हे सतीशराव धोटे आहे ना? अच्छा, बरं, ओके.
सतीश भाऊ धोटे म्हणून राहते, त्यांना मी असं जवळपास थोडं सांगितलं तर ते म्हणत होते की वहिनी, एकदा माझ्याकडून हे औषध घेऊन बघा तुम्ही, आराम झाला तर 1-2 महिने घ्या, नाही तुम्हाला बरं वाटलं तर मग तुम्ही एम्सला जा. मग आम्ही दोघांनी त्यांच्याकडे गेलो, माहिती वगैरे विचारली, मग तिथलं औषध सुरू केलं. तर महिन्याच्या महिन्या पोटॅशियमचं जे सलाईन लावायला जावं लागत होतं मला, ते आज 6 महिने झाले मी त्या सलाईनसाठी गेली नाही आणि त्या दवाखान्यात सुद्धा गेली नाही. तर मंथली औषध मी घेते आहे. तर आज 6 महिने झाले मी पूर्ण औषध घेते आहे. त्याच्यामुळे जेवण बंद झालेलं पूर्ण, थोडं जेवणही सुरू झालं, तोंडाचे फोडही कमी झाले, हातापायालाही जोर आला आणि चेहऱ्यावरती फरक पडला आणि तब्येत थोडी थोडी आता सुधरत आहे. आणि मला तरी असं वाटते की म्हणजे माझी जी ढासळलेली तब्येत होती ती आता पूर्णपणे चांगली होईल.
ओके ओके
आणि मी कसं म्हणजे या धन्वंतरीचं खूप असे आभार मानते आणि म्हणजे ॲलोपॅथिक सहन नसेल होत तर याच्याकडे जायला काही हरकत नाही. लोक आयुर्वेदिक म्हटल्यावर त्यांचा दृष्टिकोन असा असते की आयुर्वेदिक गरम असते, पण हे औषध गरम नाही, व्यवस्थित आहे, चांगलं आहे. आणि असं म्हणजे टॉनिक वगैरे व्यवस्थित समजावून पण खूप छान सांगतात डॉक्टर साहेब, कसं घ्यायचं, काय घ्यायचं. एक महिने दर महिन्याचा हा कोर्स असतो. तो मी 6 महिने झाले घेत आहे आणि परत याच्या पुढे 6 महिने ठेवणार आहे, कारण की मला माझी जी आधीची पूर्वीची तब्येत होती तशी करायची.
ओके, धन्यवाद.